त्यांचा मोबदला शेतकऱ्यांना दिला तर उद्याच्या जूनमध्ये देखील येणाऱ्या आपल्याला शंभर टक्के पाणी अडवता येईल. आणि आज आपल्याला पाण्याची गरज आहे, कारण धुळेमध्ये पाठीमागच्या काळामध्ये तापी नदीवरून एक सोर्स घेतला होता शहराला, तो जरा लांबचा सोर्स असल्यामुळे लाईट बिल जास्त होतं असं येतंय असं आयुक्तांचं म्हणणं आहे. आणि दुसरी गोष्ट, अक्कलपाड्यावरून जे पाणी आणलेलं आहे ते ग्रॅव्हिटीने येतं, त्याच्यात दुप्पट वाढ करण्याच्या करता आपण प्रयत्न केला तर आज दोन दिवसांनी शहराला जे पाणी मिळतं ते किमान रोज मिळायला मदत होणार आहे. असे अनेक प्रश्न काल इथं प्रशासकीय इमारत नाही आहे, कलेक्टर ऑफिस, कलेक्टर म्हणले की तो प्रस्ताव पाठवला, काहीतरी पासष्ट सत्तर कोटीचा प्रस्ताव आहे. इतर पण वेगवेगळ्या प्रकारचे, बाबा आता मार्च इयर एंडिंग आलं आहे, तुमचे डी पी डिस्ट्रिक्ट प्लॅनचे पैसे खर्च झाले का, ज्याला आपण डी पी सी म्हणतो, आणि बाकीच्या काही तुमच्या ॲक्टिव्हिटीज आहेत, तर त्याच्यामध्ये त्यांनी क्रीडा संकुलाच्या बद्दल काही गोष्टी बोलून दाखवल्या, त्याच्याकरता निधी आहे पाहिजे म्हणून सांगितलं. इमारतीकरता प्रशासकीय त्याला निधी पाहिजे म्हणून सांगितलं. काही बाबतीमध्ये आता ती मॅरेथॉन मधून अधून त्यांनी काही सुरू केलेली आहे, आत्ता पण पुढं घेत आहेत, त्याच्यातून धुळेवासियांना नदी साफ करणं, इतर बाब पर्यावरणाचा विचार करण्याच्या करता असंही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. आणि मला आयुक्त पण म्हणत होत्या की बाबा जिल्हाधिकाऱ्यांनी ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जास्तीचं लक्ष घातलेलं असल्यामुळं आता आम्हाला सगळ्यांना एक एकत्रपणे काम करायला एक मदत होतीये आणि एक ती चांगली बाब आहे. कायदा सुव्यवस्थेच्याबद्दल देखील मी एस पींना विचारलं, त्यांना वाहनाची काही कमतरता आहे का, रेव्हेन्यूला वाहनाची काही कमतरता आहे का. साधारण राज्य सरकारनी ज्या काही गोष्टी प्रशासनाला जिल्हा चालवत असताना द्यायच्या असतात, किती टँकर चालू आहे, आत्ता फक्त सिंदखेड्यामध्ये एक ता टँकर चालू आहे, पण ते म्हणले दादा पुढं मागणी येईल तशा पद्धतीनं टँकर आम्ही चालू करू. सुदैवानी नंदुरबारचे पालकमंत्री आहेत, तेच आपत्ती व्यवस्थापन आणि मदत पुनर्वसन खात्याचे मंत्री आहेत, जवळच आहे आपल्या अमळनेरला, तर त्यांना पण सांगून काही जी मदत लागेल ती संपूर्ण मदत धुळेवासींना देण्याच्या बद्दलच्या सूचना या माझ्याकडनं सोमवारी देण्यात येतील. आणि ज्या गोष्टी हे जमीन ॲक्वायर करायला लागणारा निधी पाडळसेचा पण तो वेगळा आहे, तो जळगाव जिल्ह्यातला आहे, परंतु धुळ्याच्या बद्दलचा अक्कलपाड्याचा आणि इतर काही गोष्टी स्वच्छतेच्या संदर्भामध्ये बऱ्याचशा ठिकाणी आपल्या धुळ्यामध्ये शहरामध्ये नवीन घरं झाली पण त्याच्या नोंदीच झालेल्या नाही आहे, तर एक नवीन सिस्टीम आलेली आहे ड्रोनच्याद्वारे प्रत्येकाचं घर, तुमचं माझं घर किती वाढलं आहे, किती आहे, त्याची साईज किती आहे, थोडासा खर्च आहे परंतु अनेक शहरं त्याच्याबद्दलची माहिती घ्यायला लागलेत आणि काही हजार बांधकामं, घरं ही रेकॉर्डवर नाहीत, परंतु त्यांना आपण सुविधा देतो. ती रेकॉर्डवर आणून शेवटी जो मिनिमम टॅक्स आहे तो टॅक्स दिल्याशिवाय निधी येत नाही, निधी जमा झाल्याशिवाय आपल्याला डेव्हलपमेंट करता येत नाही. आणि इतर पण लाईटचा काय परिस्थिती आहे, मी त्यांना सांगितलं की आता बहुतेक ठिकाणी सोलर पॅनल बसवायला सुरुवात करा, जेणेकरून त्या त्या ऑफिसेसचा विजेचा जे बिल आहे ते कमी होईल. आणि आम्ही डी पी सीला जो निधी देतो त्याच्यामध्ये सांगितलंय महिला बाल विकासला किती द्यायचा, पोलीस खात्याला किती द्यायचा, शालेय शिक्षणाला किती द्यायचा, असं साधारण चोवीस एक टक्क्याचा निधी नाविन्यपूर्णाला किती द्यायचा. तर अशी काल लोकप्रतिनिधी कुणी नव्हते, पण मी साधारण तासभर त्या सगळ्यांना घेऊन बसलो होतो सर्किट हाऊसला गेल्यानंतर, आणि सगळ्यांनी चांगली माहिती दिली. त्यांनाही राज्याकडनं मदतीची गरज बोलण्यातनं मला जाणवली आणि ती रास्त आहे. त्या प्रकारे राज्याचा अर्थमंत्री, नियोजन मंत्री म्हणून मी लक्ष घालायचं ठरवलेलं आहे. आपण N D R F, S D R F ह्याही गोष्टी स्टँडिंग ऑर्डर केंद्र सरकारच्या असतात. आपल्या राज्यामध्ये चाळीस तालुके हे दुष्काळी जाहीर झालेले आहेत. आपल्यामध्ये बाकीचं मंडल आयोगाची जी अंमलबजावणी असते, सॉरी मंडळ मंडळ मी चुकून मंडल मंडळ मंडळाची ते मंडळं पण आपण त्याच्यामध्ये काही काही इन्व्हॉल्व केलेली आहेत आणि त्यांना स्टँडिंग ऑर्डर दिलेले आहेत. तिथं कुठलीही अडचण नाही. अजून साखर कारखाने सुरू आहेत, त्याच्यामुळं वाडं जे ऊसाचं असतं ते अवेलेबल आहे. काल मी अमळनेरवरून इकडे येत होतो, त्यावेळेस मी बघितलं काही काही भागामध्ये पिकं पण बरी दिसत आहेत. म्हणजे मला मका, हरभरा, गहू अशी काही पिकं दिसली. कापूस तर जवळपास शेतकरी वर्गाचा निघालेला आहे. पण ह्या पद्धतीनं परिस्थिती आहे. ज्यावेळेस लोकांना छावण्याची गरज असेल, छावणी सुरू केल्यावर लोकांनी जनावर पण आणून ठेवली पाहिजे. अशा वेळेस आपण लगेचच ते करू शकतो. आत्ता फेब्रुवारी महिना सुरू झाला आहे आणि उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आचारसंहिता जी लागेल त्याचा कुठलीही अडचण ह्या कामाला येऊ नये अशा प्रकारचं नियोजन राज्य सरकारने केलेलं आहे.
दादा, उल्हासनगरमध्ये उल्हासनगरमध्ये यांच्यावरती पोलीस
काल जी घटना घडलेली आहे.
एकाने बोला ना, कुठे?
ठाण्यामध्येच गोळी- गोळीबार करण्यात आलाय. उल्हासनगरमध्ये
उल्हासनगरमध्ये.
का काल रात्री हे सगळं मी अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर बारा साडेबाराला मला एक फोन आला तिकडनं, माझ्या कार्यकर्त्याचा आला.
आमदार गणपत गायकवाड.
मी नंतर जरा माहिती घेण्याचा प्रयत्न केला, तोपर्यंत आमदारांचं फोनवर देखील झी चोवीस तास का कोणीतरी दाखवतं ते चॅनल, आणि तेही मी बघितलं. वास्तविक काय नक्की तिथं घडलंय आणि तो अतिशय म्हणजे वैतागलेला माणूस कसा बोलतो तशा पद्धतीनं काही त्याचं वक्तव्य चाललेलं होतं. वास्तविक सत्ताधारी असो, विरोधक असो, कुणीही लोकप्रतिनिधींनी जे संविधानाने आपल्याला अधिकार दिलेला आहे, कायद्याने घटनेचं राज्य असतं, त्याचा कुठेही दुरुपयोग होणार नाही याबद्दलची खबरदारी सरकार म्हणून राज्यकर्ते घेत असतात. त्यावेळेस सरकारमधल्या प्रत्येक आमदारांनी, संबंधितांनी हे व्यवस्थितपणेच वागलं गेलं पाहिजे. परंतु त्याच्या बोलण्यात फार वेगवेगळ्या गोष्टी आल्यात, त्या रात्री उशिरा मला त्या समजल्यात आणि सकाळी तुमच्यासमोर आलं. वास्तविक कुणीही अशा पद्धतीनं कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करता कामा नये. कायदा हा शेवटी सर्वश्रेष्ठ आहे, सगळ्यांना समान आहे. कॉमन मॅन असेल किंवा वरच्या पदावर कोणी बसलेला असेल तरी देखील त्यांना सगळ्यांना नियम कायदे सारखे आहेत. वास्तविक कुणाच्याबद्दल कुणाची माझी तक्रार असेल तर मी पोलीस स्टेशनला तक्रार केली पाहिजे, रितसर नोंद त्या ठिकाणी केली पाहिजे आणि पोलीस स्टेशनच्याच आवारामध्ये हे सगळं घडलेलं आहे असं प्राथमिक माहिती मला मिळालेली आहे. मी अजून आज सकाळी पण एक दोन फोन लावले होते, पण ते अवेलेबल संबंधित मला अवेलेबल झाले नाही. मी त्याच्याबद्दल मेसेज टाकलेले आहेत. मला ज्यावेळेस तिकडनं अधिकची माहिती मिळेल त्यावेळेस मी रात्री म्हणजे देवेंद्र फडणवीस राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री त्यांच्याशी पण बोलणार आहे. मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचं काल एक छोटं ऑपरेशन डोळ्याचं झालेलं आहे, त्याच्यामुळे ते काल कुणाला अवेलेबल नव्हते, म्हणजे विश्रांती घ्यायला डॉक्टरांनी त्यांना सांगितलेली होती. पण आज देवेंद्रजींशी आणि बाकीच्यांशी बोलून नक्की काय झालंय, एवढ्या टोकाचे पर मजल का त्यांनी मारली, इतका टी व्ही चॅनलला पण त्यांनी फोनवर काही संभाषण जे केलं ते पण कायद्याला धरून अजिबात नव्हतं, हे माझं स्पष्ट मत आहे.
दादा, अ, माढ्यामध्ये अ, राज निम
निंबाळकर
रणजित सिंग. रणजित रणजित
रणजित नाईक आणि निंबाळकर.
एक मिनिट पत्रकार मित्रांनो, मी तुम्हाला एवढी व्यवस्थित माहिती देतोय, काय काय देतोय.
नाईक लिंबाळकर.
आता आपला महाराष्ट्र चांद्यापासून बांद्यापर्यंत आहे. कुठंतरी काहीतरी कुणाचं तरी त्यांच्या पार्टी अंतर्गत चाललेलं असेल त्याला मी काय उत्तर द्यायचं? ते दोघंही एक भाजपचे खासदार आहेत आणि एक भाजपचे आमदार आहेत. भाजप सक्षम आहे ना, आज देश पातळीवर काम करणारा पक्ष आहे, मोठा पक्ष आहे, अनेक राज्यात त्यांचं सरकार आहे. एन डी एच्या माध्यमातून आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. आम्ही नरेंद्र मोदी साहेबांचं व्हिजन आणि त्यांचं नेतृत्व हे बघून आम्ही त्यांच्याबरोबर जाण्याचा निर्णय घेतला, विकासाच्या करता घेतला. आता वेगवेगळ्या भागात काही त्या पक्षांतर्गत काही गोष्ट असेल तर ती पक्षांतर्गतच सोडवण्याच्या करता त्यांचे सगळे मान्यवर, मग चंद्रशेखर बावनकुळे असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, बाकीचे सगळे सहकारी असतील, ते सक्षम आहेत, ते त्याबद्दलचा निर्णय घेतील.
बाबा सिद्दीकी यांना आपण राज्यसभेवरती घेण्याचा निर्णय अ, घेतल्याच्या बातम्या अ, समोर आलेल्या आहेत.
कोण कुणाल?
बाबा सिद्दीकी या दोघं त्याच्याबद्दल.
मी आपल्याला सांगू का, त्या सगळ्या बातम्या तुम्ही अंदाजे पेरतात. काल एक बातमी तुम्ही लोकांनी, तुम्ही म्हणजे तुम्ही ॲक्च्युअली नाही, अशी पण मीडियामध्ये चालली की एक कोणतरी व्यक्ती म्हणले भुजबळ साहेब असे असे भाजपत, भुजबळ साहेबांनी स्वतः नाकारलेलं आहे. आता एखाद्या व्यक्तीनी काहीतरी कुणाच्या तरी बरं बोललं तर त्याच्यात काहीतरी त्याला आधार असला पाहिजे ना, जबाबदारीनं आम्ही लोकांनी बोललं पाहिजे. आज मीडिया मीडियाचं काम करत असताना आम्ही कार्यकर्त्यांनी, आम्ही वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या सहकाऱ्यांनी किंवा कॉमन नागरिकांनी पण व्यवस्थितपणे त्या ठिकाणी काम केलं पाहिजे असं माझं स्पष्ट.